मराठी माणसानं मराठी माणसासाठी सुरू केलेला शिवसेनेचा आज 58वा वर्धापन दिन. अनेक वर्ष मराठी माणसांसाठी झगडणाऱ्या शिवसेनेला 2 वर्षांपूर्वीच पक्षफुटीला सामोरं जावं लागलं. पक्षात शिवसेनेतील पक्षफुटीनंतरची आता ही दुसरी वेळ आहे. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदेंचे गट वेगवेगळे वर्धापन दिन साजरे करतायत. ठाकरेंच्या शिवसेनेचा वर्धापन दिन यंदाच्या वर्षी सुद्धा षण्मुखानंद सभागृहातच केला जातोय. तर वर्धापन दिनाला स्वतः उद्धव ठाकरे तसेच आदित्य ठाकरे देखील उपस्थित असतील. ठाकरेंचे सर्व आमदार, खासदार, जिल्हा प्रमुख, संपर्क प्रमुख आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित राहतील. तर लोकसभेमध्ये ठाकरे गटाला मोठं यश मिळालं आणि त्यानंतरच आज उद्धव ठाकरे शिवसैनिकांना काय संदेश देणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर दुसरीकडे शिंदेंच्या शिवसेनेकडून देखील वरळीच्या डोम इथं वर्धापन दिन साजरा केला जाणार आहे. अगदी थोड्याच वेळात वर्धापन दिन सोहळ्याला सुरुवात देखील होणार आहे. तर या संदर्भात आपण थेट सभास्थळावरून दोन्ही ठिकाणची माहिती जाणून घेऊयात. देवेंद्र कोल्हटकर आमचे प्रतिनिधी षण्मुखानंद सभागृहाच्या बाहेर उभे आहेत, त्या ठिकाणाहून आपण त्यांच्याकडून अपडेट घेणार आहोत. शिवाय अक्षय कुडकेलवार हे आमचे प्रतिनिधी वरळी डोम या ठिकाणाहून आपल्याला प्रत्येक अपडेट देणार आहेत. सर्वप्रथम मी जातीये अक्षयकडे. अक्षय, नेमकं कशा पद्धतीने तयारी करण्यात आली आहे? एकनाथ शिंदे कधीपर्यंत सभास्थळी पोहोचतायत?
आपण जर बघितलं तर एकनाथ शिंदे यांना यायला उशीर जरी असला तरी शिवसेनेचे महत्त्वाचे नेते पदाधिकारी या ठिकाणी येण्यास सुरुवात झालेली आहे आणि भव्य असं हे वरळी येथील डोम थिएटर आहे, हे आता भरतानाचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. मोठी वातावरण निर्मिती शिवसेनेने त्यांच्या 58व्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त केलेली आहे आणि महिलांची देखील विशेष उपस्थिती आज या शिवसेनेच्या वर्धापन दिन सोहळ्याला आहे. आपण काही महिला शिवसैनिक आहेत त्यांच्याशी बातचीत करणार आहोत, पदाधिकारी आहेत. ताई, आपण जर बघितलं तर आज 58वा वर्धापन दिन सोहळा साजरा होतोय. एकाच शहरामध्ये शिवसेना पक्ष आणि जे बाळासाहेब ठाकरे यांच्यावर त्यांच्या विचारांवर दावा करणाऱ्या दोन वेगवेगळ्या पक्षांचा आज वर्धापन दिन सोहळा साजरा होतो. तुमचा खरा पक्ष का?
मला असं वाटतं गेली 58 वर्ष आम्ही वर्धापन दिन साजरा करतोय, पण बाळासाहेबांच्या विचारांना तिलांजली देऊन उद्धव साहेबांनी जी वेगळी त्यांची संघटना स्थापन केलेली आहे, तर खऱ्या अर्थाने 2 वर्षापासून मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली अशा प्रकारचा वर्धापन दिन सोहळा आम्ही साजरा करतोय. तर खरी जी शिवसेना आहे ती आमच्याकडे आहे आणि त्या माध्यमातून आज खऱ्या अर्थाने खऱ्या शिवसेनेचा वर्धापन दिन सोहळा इथे पार पडतो.
आपण जर बघितलं तर आता विधानसभा निवडणुका आहेत, लोकसभेमध्ये हवं तसं यश मिळू शकलं नाही, विधानसभेची आज रणनीती तुमची ठरणार असं वाटतंय?
नक्कीच आहे. आपल्याला कल्पना आहे की मागच्या लोकसभेमध्ये विशिष्ट समाजाच्या मतदानामुळे आमचे खरं इकडचे आम्हाला यश मिळू शकलं नाही. पण तुम्ही जर विधानसभेचा अभ्यास केलात तर बऱ्याच ठिकाणी विधानसभेमध्ये आमचे लोक पुढे आहेत, म्हणजे तो मतदारसंघ पुढे आहे हे दिसून येतं. त्यामुळे विधानसभेमध्ये शिवसेनेचा युतीचाच तिकडे मुख्यमंत्री बसणार हे नक्की आहे.
नाही, आपण जर बघितलं तर सातत्यानं दोन्ही शिवसेना विचारांच्या वारसाचा दावा केला करतायत. आपण जर बघितलं तर संपूर्ण मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये तुम्हीच खरे वारसदार म्हणजे अशा पद्धतीची जाहिरात करण्यात आलेली आहे. आज नेमकं एकनाथ शिंदे काय संबोधित करतील असं वाटतंय आणि नेमकं शिवसेनेबाबत काय सांगाल?
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी जो गेल्या 2 वर्षापूर्वी जो शिवसेनेचा बीडा उचलला वारसाचा, बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा वारसा खरे तर आम्ही वारसदार आहोत त्यांच्या विचारांचे. कारण की आज मला सांगा, त्या उबाठा गटामध्ये कुठे बाळासाहेबांचे विचार आपल्याला पाहायला मिळतात? आणि आज साहेब जे आमचा वर्धापन दिन, जो खरा वर्धापन दिन आम्ही साजरा करत आहोत आणि त्या वर्धापन दिनानिमित्त साहेब येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीबद्दल आणि पूर्ण राजकारणाबद्दल आज जे काय पुढील वाटचाली आहेत तर त्या सगळ्यांना, सगळ्या कार्यकर्त्यांना संबोधित करणार आहेत. आणि सगळ्यांनी मला वाटतं निष्ठावान आज शिवसैनिक इथे जल्लोषाने आलेले आहेत आणि सगळ्यांनी ते त्यांचे विचार सगळे आम्ही स्वीकारूनच आज इकडे आलेलो आहोत आणि खूप आनंदी आहोत.
वर्षा, आपण जर बघितलं तर इतर देखील काही महत्त्वाचे पदाधिकारी आले आहेत, मात्र महिलांच्या आपण मतं जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आपल्या सोबत जर बघितलं तर मनीषा कायंदे आहे, त्यांची देखील प्रतिक्रिया आपण पुन्हा एकदा लाईव्ह घेतोय. मनीषाजी, आपण बघतोय मोठ्या संख्येनं लोक शिवसेनेच्या वर्धापन दिन सोहळ्याला येतानाचं चित्र बघायला मिळतं. तुम्ही शिवसेना पक्ष जवळून बघितलेला आहे. एकाच पक्षाचे दोन वर्धापन दिन सोहळे ज्यावेळी साजरे होतात त्यावेळी कुठेतरी दुर्दैव वाटतं बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना.
नक्कीच वंदनीय बाळासाहेब ठाकरेंना अजिबातच हे आवडलं नसतं आणि अशा पद्धतीने दोन वर्धापन दिन साजरा होणं हे खरं तर क्लेशदायक आहे. परंतु ही परिस्थिती आली आहे शिवसैनिकांवर आणि ती का आली याचं आत्मपरीक्षण करायला पाहिजे. परंतु तो आज हा दिवस नाही आहे. अर्थातच आज इकडे उत्साहाचं वातावरण आहे. वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांची शिवसेना, काँग्रेस विरहित शिवसेना ही इथे आहे आणि त्याचा आम्हाला आनंद आहे.
सगळ्यात महत्त्वाचा एका वक्तव्यावर तुम्ही भर दिलाय की काँग्रेस विरहित शिवसेना, काय म्हणायचं आहे?
आता बघा, बाळासाहेब ठाकरेंनी म्हटलं होतं की ज्या दिवशी मला काँग्रेससोबत जाण्याची वेळ येईल त्या दिवशी मी माझा सगळा कारभार बंद करेल. तर ते झालेलं ते त्यांना आवडलं असतं काय सगळं? त्यांचे सुपुत्र आहेत उद्धवजी आणि त्यांनीच हे असं सगळं करावं हे निश्चितच न आवडणार आहे. आणि त्यामुळे काँग्रेस विरहित, आम्ही काँग्रेसला कधी सपोर्ट नाही केला.
पण उद्धव ठाकरे या शिवसेनेला शिवसेना मानायलाच तयार नाही. सातत्यानं उद्धव ठाकरे त्यांच्या भाषणात हेच सांगते, ती शिवसेना नाही, तो चोरांचा पक्ष, तो गद्दारांचा पक्ष. कुठतरी थांबलं पाहिजे.
आता बघा, लोकांनी आम्हाला ऍक्सेप्ट केलं ना, लोकांनी शिंदे साहेबांना ॲज अ मुख्यमंत्री म्हणून ऍक्सेप्ट केलं आणि आमचा स्ट्राईक रेट जास्ती आहे सगळ्यात.
शेवटी मतदार राजा आहे, राजा ठरवतो, मतदार राजा ठरवतो की कोणाला गादीवर बसवायचं. आमच्या 15 पैकी 7 जागा निवडून आलेल्या आहेत, हे आमचं यश आहे आणि हीच आमची ॲक्सेप्टेबिलिटी आहे.
आपण बघतोय खरा वारसदार शिवसेना पक्ष, खरे वारसदार आम्हीच आहोत असं सांगितलं जातं. महिलांच्या विशेषतः प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या.
अगदीच
शिवसेनेच्या ज्या महिला या ठिकाणी या वर्धापन दिन सोहळ्याला आलेल्या आहेत. सांस्कृतिक कार्यक्रम होणार, मोजके 4 ते 5 भाषण आजच्या या शिवसेनेच्या वर्धापन दिन सोहळ्यात या डोम थिएटरमध्ये होतील आणि त्यानंतर कार्यक्रमाचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भाषणाने समारोप होणार आहे. मात्र एकनाथ शिंदे विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शिवसैनिकांना काय संबोधन करतात हे बघावं लागेल. वर्षा.
अगदीच अक्षय, तुम्ही असे जोडलेले राहा. आपण पुन्हा एकदा जाऊयात षण्मुखानंद सभागृहाच्या ठिकाणी. त्या ठिकाणी नेमकं कशा पद्धतीनं ठाकरे गटाकडून जय्यत अशी तयारी करण्यात आली या संदर्भातले अपडेट घेऊया देवेंद्र कोल्हटकर यांच्याकडून. देवेंद्र, कशा पद्धतीनं शिवसैनिकांचा उत्साह बघायला मिळतो षण्मुखानंद सभागृहात?
वर्षा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा वर्धापन दिन सोहळा जो आहे तो अवघ्या काही वेळामध्ये षण्मुखानंद सभागृह इथे सुरू होणार आहे. तत्पूर्वी मी आपल्याला दृश्य दाखवतोय की सभागृहामध्ये जे आहे ते शिवसैनिक असतील, पदाधिकारी सुरू झालेला आहे. काही वेळामध्ये नेत्यांचं देखील या ठिकाणी आगमन होणार आहे आणि कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. आपल्याला माहिती आहे की लोकसभा निवडणूक पार पडली, यामध्ये महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालेलं आहे आणि यानंतर सगळ्या शिवसैनिकांचं लक्ष लागलेलं आहे ते म्हणजे विधानसभा निवडणुकीकडे. आणि विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीने उद्धव ठाकरे जे आहेत ते कार्यकर्त्यांना काय मार्गदर्शन करणार आहेत, काय आदेश देणार आहेत, याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. आपल्यासोबत काही महिला शिवसैनिक आहेत, काही महिला पदाधिकारी आहेत, आपण थेट त्यांच्याशी बातचीत करतोय. मला सांगा, काय आजच्या दिवशी भावना आहे? वर्धापन दिन सोहळा आहे, नुकतीच लोकसभा निवडणूक संपलेली आहे, यश मिळालेलं आहे आणि आता विधानसभा निवडणूक तोंडावरती आहे.
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र आणि शिवसेनेचा 58वा वर्धापन दिनाच्या सर्व निष्ठावंत शिवसैनिकांना हार्दिक शुभेच्छा. आमच्या शिवसेनेचा हा वर्धापन दिन सोहळा हा नेत्रदीपक सोहळा असतो आणि आमचा हा सणच आहे म्हणा की या दिवशी आम्ही उद्धव साहेबांचं मार्गदर्शन म्हणा किंवा जेव्हा मोठे साहेब होते तेव्हा मोठे साहेबांचं मार्गदर्शन होतं. आता उद्धव साहेब, आदित्य साहेब जे वरिष्ठ नेते आहेत त्यांच्या मार्गदर्शनानुसार किंवा त्यांच्या आदेशानुसार आम्हाला पुढे काय वाटचाल करायची आहे हे आम्हाला समजलं जातं आणि म्हणून हा वर्धापन दिन सोहळा हा आम्ही कधी चुकवत नाही.
बरं, ठीक. मला सांगा, आज दोन मेळावे होतात आहे, शिवसेनेचे दोन मेळावे होतात आहे. शिंदेच्या शिवसेनेने बॅनरबाजी केलेली आहे की आम्ही विचारांचे खरे वारसदार आहोत.
खरे वारसदार शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे, कारण त्यांच्या घराणेशाहीपासूनच शिवसेना जन्माला आलेली आहे. आणि ही जी शिंदे गटाची बोलतात ती शिंदे गटाची नसून ती निंदे गटाची शिवसेना आहे. आणि त्याला या लोकसभेच्या निवडणुकीत जनतेने त्यांना त्यांचा दाखवलेला आहे, धडाके दिलेला आहे त्यांना.
बरं, तुम्ही काय सांगाल, आजच्या दिवशी काय भावना आहेत, काय सांगाल?
एक निष्ठावंत शिवसैनिकाची एवढीच भावना आहे की आम्ही निष्ठावंत आहोत. शिवसेना ही एकमेव फक्त माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचीच आहे आणि दुसरी कुठलीही शिवसेना होऊ शकतच नाही. कारण शिवसेना हे चार अक्षरी नावं हे आपले स्वर्गीय प्रबोधनकार ठाकरे यांनी दिलेलं आहे आणि हे आता चोरलं गेलेलं नाव, चिन्ह चोरलेलं आहे, त्यामुळे तो बापही चोरलेला आहे आमचा. त्यामुळे स्वतःचं असं अस्तित्व त्यांचं काहीही नाही आहे, फक्त एकमेव उद्धव बाळासाहेब ठाकरे.
विधानसभा निवडणूक आता तोंडावरती आहे, त्या दृष्टीने उद्धव ठाकरे यांच्या भाषणाकडे सगळ्या राजकीय वर्तुळाचं लक्ष आहे. शिवसैनिकांना देखील ते काय सूचना करतील, काय मार्गदर्शन करतील आणि त्यानुसार तुमची वाटचाल असेल?
जय महाराष्ट्र. <clears throat> विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात म्हणायचं तर साहेबांचं मार्गदर्शन हे आत्ताच्या जी निवडणूक झाली लोकसभेची, त्यात तुम्ही बघितलं की साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमचे जे उमेदवार निवडून आलेले आहेत, म्हणजे जी काही साहेबांनी घोडदौड चालू केलेली आहे, त्यामुळे जे आमचे उमेदवार आलेले आहेत निवडून, त्याच्यावरूनच लोकांनी धडा म्हणजे विरोधकांनी जो धडा घ्यायला हवा की कसे साहेब आमचे म्हणतात ना, एखादा फिनिक्स पक्ष साहेब आता जे नवीन झळाळी आलेली आहे शिवसेना पक्षाला, ही साहेबांमुळे आलेली आहे. उद्धव साहेबांमुळे पूर्ण मेहनत केलेली आहे आणि सब गावं अशी पिंजून काढलेली आहेत आणि यामुळे शिवसैनिक पेटून उठलेला आहे. आणि आताच्या ज्या लोकसभेच्या निवडणुकीवरून लोकांना कळलेलं आहे की पुढचं विधानसभेचं भवितव्य काय असणार आहे.
बाळासाहेबांच्या आज जो वर्धापन दिन साजरा होऊ राहिला, हा 58वा वर्धापन दिन अगदी आनंदात उत्साहात साजरा होतोय. पण बाळासाहेबाच्या वारसदार कोण? आम्ही बाळासाहेबांच्या विचाराचे, बाळासाहेबाचे आम्ही शिवसैनिक आहे, म्हणून हा अधिकार आम्हाला आहे.
आपण बघितलं तर लोकसभा निवडणुकीत तुमचा जरी विजय झाला असला, पक्षाचा स्ट्राईक रेट जरी चांगला असला तरी पक्षाचे पाहिजे तितके आमदार हे निवडून येऊ शकले नाही. आज आपली विधानसभेची निवडणूक तोंडावर आहे, अशात तुमचा वर्धापन दिन सोहळा साजरा होतो. या अनुषंगानं तुम्ही आज विधानसभेची चाचपणी किंवा त्या दृष्टिकोनातून एक पाऊल पुढे टाकणार आहात का
मला एक सांगायचं की विधानसभेला स्ट्राईक रेट आमचा चांगला आहे. ठीक आहे, आम्ही 15 जागा उभा केल्या, 7 जागा आल्या, पण विधानसभेला मी सांगतो की जे लोकसभेला झालं ते विधानसभेला होणार नाही.
लोकसभेला?
विधानसभेला आम्ही जितक्या जागा उभा करू त्या जागा आम्ही निवडून आणण्यासाठी प्रयत्न करू आणि विधानसभेवर महायुतीचा झेंडा फडकण्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करणार.
आपण जर बघितलं तर तुम्ही 13 तारखेला मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण मागे घेण्यासाठी गेला होता, त्यांनी उपोषण मागे घेतलं, मात्र मोठ्या संख्येनं फटका मराठवाड्यात मराठा आरक्षण फॅक्टरचा बसलेला आहे. हे चित्र बदललं जाईल असं वाटतंय का?
विधानसभेला 100% चित्र बदलल्या जाईल. जे लोकसभेला झालं ते विधानसभेला होणार नाही, एवढं मी आपल्याला सांगतो. आणि जास्तीत जास्त जागा ह्या विधानसभेला आल्याशिवाय राहणार.
आपण बघतोय पुन्हा काही नेते येण्यास सुरुवात झालेली आहे. उदय सामंत या ठिकाणी दाखल झालेले आहेत. उदय सामंत यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. उदयजी, आपण बघतोय आज तुमचा वर्धापन दिन सोहळा साजरा होतोय. सगळ्यात महत्त्वाचं आपण जर बघितलं तर बाळासाहेबांच्या विचारावर दोन पक्ष हे आपला दावा करतात आणि दोन्ही पक्षांनी आज वर्धापन दिन सोहळा दोन्ही पक्षांचा वर्धापन दिन सोहळा साजरा होतो. खरं तर दुर्दैव वाटतं.
की थोडी याच्यामध्ये सुधारणा करतो. एक पक्ष आहे तो बाळासाहेबांच्या विचारावरचा आहे, ज्याचे नेते माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत, त्यांची निशाणी धनुष्यबाण आहे. आणि एक पक्ष जो आहे तो काँग्रेसच्या विचारावर चाललेला आहे, काँग्रेसमय झालेला आहे. त्याच्यामुळे वंदनीय बाळासाहेबांना आदरांजली वाहण्यासाठी हा जो वर्धापन दिन आहे तो साजरा करण्याचा अधिकार फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेला आहे.
आज आपण बघतोय लोकसभा निवडणुका झालेल्या आहेत, त्यानंतर पहिल्यांदाच जाहीर असं संबोधन मुख्यमंत्र्यांचं जनतेला होणार आहे, शिवसैनिकांना होणार आहे आणि विधानसभा निवडणुकांची चाहूल देखील लागलेली आहे. आज नेमकं एकनाथ शिंदेच्या माध्यमातून काय सांगितलं जाईल आणि रणशिंग फुंकले जातील का विधानसभेचे?
नाही, एक निश्चित आहे की लोकसभेला शिवसैनिकांच्या जोरावर जो स्ट्राईक रेट घातला आहे तो उबाठाच्या पेक्षा जास्त आहे. आपण जर मतदानाचं मार्जिन जरी बघितलं ते देखील उबाठापेक्षा आमचं जास्त आहे. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांचं शिवसेनेचं नेतृत्व हे अख्ख्या महाराष्ट्रानं स्वीकारलेलं आहे आणि महायुतीचं सरकार पुन्हा एकदा सत्तेमध्ये विधानसभेनंतर येईल, त्याच्यामध्ये देखील शिवसैनिकांचा मोठा.